ओम शांती. 18 जानेवारी 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. नेहमी समर्थ राहण्याची सहज विधी, शुभचिंतन करा आणि शुभचिंतक बना. हा 18 जानेवारीचा दिवस ब्रह्मा बाबांच्या आयुष्यात संपूर्ण नष्टोमोहा बनण्याचा दिवस होता. बाबा अव्यक्त झाल्यावर लोकांना समजले की इथे कोणती तरी शक्ती कार्य करत आहे. जे होत आहे ते चांगले होत आहे आणि जे होणार आहे ते आणखीनच चांगले असेल. बाबा म्हणतात, दोन शब्द लक्षात ठेवा, शुभचिंतन आणि शुभचिंतक. ओम शांती. 18 जानेवारी 1996ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे नेहमी समर्थ राहण्याची सहज विधी, शुभचिंतन करा आणि शुभचिंतक बना. बाबा म्हणतात, आजचा दिवस स्नेहसंपन्न स्मृती दिवस आहे. बाबा या दिवसाला समर्थी दिवसही म्हणतात, कारण ब्रह्मा बाबांनी आपल्या साकार स्वरूपातील सर्व कार्य करण्याचे सामर्थ्य म्हणजे शक्तिया साकार रूपमधील मुलांना अर्पण केले. या दिवसाला सन शोज फादर या वरदानाचा दिवसही म्हणतात. बाबांनी साकार रूपात मुलांना पुढे केले आणि फरिश्ता रूप धारण करून मुलांची आणि विश्वाची सेवा सुरू केली आणि अजूनही करतच आहेत. अंतापर्यंत बाबा सेवा करणारच आहेत. हा 18 जानेवारीचा दिवस ब्रह्मा बाबांच्या आयुष्यात संपूर्ण नष्टोमोहा बनण्याचा दिवस होता. ईश्वराने अर्जुनाला स्मृती स्वरूप बनवले, हीच ती 18 अध्यायाची यादगार आहे. ज्या मुलांनी ब्रह्मा बाबांची साकार पालना घेतली त्यांना अनुभव आहे की बाबांचे मुलांवर खूप प्रेम होते, पण मोह नव्हता. कारण ज्या गोष्टीत स्वतःचे स्वार्थ असते त्याला मोह म्हणतात.
म्हणूनच मुलांची देहाच्या रूपात बाबांना आठवण आली नाही. बाबा एकदम न्यारे आणि प्यारे राहिले. स्मृती स्वरूप नष्टोमोहा, कोणत्याच प्रकारचे माझेपण नाही. देहभानाच्याही पलीकडे. जगामध्ये बऱ्याच लोकांना वाटत होते की ब्रह्माकुमारींचा परमात्मा ब्रह्मा आहे. पण जेव्हा ब्रह्मा बाबांनी शरीर सोडले तेव्हा ते विचार करू लागले की ब्रह्माकुमारींचे कार्य आज नाही तर उद्या संपणार. पण हे कार्य ब्रह्मा बाबांचे नसून ईश्वराचे आहे, त्यामुळे संपण्याचा प्रश्नच येत नाही. ब्रह्माद्वारा कार्य करवून घेणारा परमात्मा आहे हे त्या लोकांना माहीत नव्हते. बाबा गेल्यावर त्यांना अंदाज आला की कोणती तरी शक्ती हे कार्य करत आहे, पण अजूनही परमात्मा आहे असे त्यांना वाटत नाही. मुलांना वाटते की आपल्यालाही बाबांची साकार पालना मिळायला पाहिजे होती. पण शास्त्रामध्ये कल्प पहिलेचे गायन आहे की कौरव सेनेमधल्या महावीरांचे कल्याण शक्तींद्वारा झाले. सगळेच मानतात की मातृशक्तीशिवाय या जगाचे कल्याण अशक्य आहे. आणि बाबांनी मातांना जेव्हापासून पुढे केलं तेव्हापासूनच जगामध्ये पण सर्व क्षेत्रात माता पुढे आल्या. जर ब्रह्मा बाबा फरिश्ता बनले नसते तर इतकी सेवाच झाली नसती. कारण अव्यक्त झाल्यावर बाबांनी खूप सेवा केली. वायुमंडलमध्ये पसरलेले समज, गैरसमज या विश्वक्रांतीच्या कार्याला हलके करत होती. म्हणून बाबांना अव्यक्त व्हावेच लागले. फरिश्ता रूपात सेवेची गती खूप जास्त झाली. बाबा एकाच वेळी अनेक ठिकाणी जाऊन सेवा करत. बाबा म्हणतात, आजचा दिवस ब्रह्मा बाबांना सेवेमध्ये सोबती बनवण्याचा दिवस आहे. सेवेमध्ये सोबती आणि मायाच्या परिस्थितीमध्ये साक्षी.
बाबा मुलांना धैर्य देतात की कशीही परिस्थिती आली तरी घाबरू नका, कारण जे होत आहे ते चांगले होत आहे आणि जे होणार आहे ते आणखीनच चांगले असेल. ब्राह्मण बनणे म्हणजे चांगलेच बनणे. कोणतीही परिस्थिती आली तरी त्या परिस्थितीला थोड्या वेळासाठी आपला शिक्षक समजा. परिस्थितीतूनच काहीतरी शिकायला मिळते. परिस्थितीमुळेच सहनशक्तीचा अभ्यास होतो. परिस्थिती दोन शक्तींची अनुभवी बनवते. सहनशक्ती, न्यारापण, नष्टोमोहा आणि सामना करण्याची शक्ती. बाबा म्हणतात मुलं ट्रस्टी आहेत, म्हणजेच पहिलेपासूनच सगळ्या गोष्टीपासून न्यारे आहेत. बाबांचे फरिश्ता बनणे ड्रामामध्ये परमात्म कार्याला प्रत्यक्ष करण्याच्या निमित्त आहे. हेच कारण बनले. रचता ब्रह्मा आहे. रचनेच्या कार्यामध्ये अंतपर्यंत ब्रह्माचेच पार्ट राहील. बाबा म्हणतात दोन शब्द लक्षात ठेवा, शुभचिंतन आणि शुभचिंतक दोन्हींचा संबंध आहे. शुभचिंतन केलं तर ते स्वतःसाठी होते आणि दुसऱ्यांसाठी शुभचिंतक बनायचं आहे. प्रत्येक आत्म्यासाठी आपल्या मनात शुभचिंतन आणि शुभचिंतक असायला पाहिजे. बाबा म्हणतात शरीराची बिमारी असो की मनातील वादळ असो, प्रवृत्तीमध्ये हलचल असो की सेवेमध्ये हलचल असो, नाराज नाही व्हायला पाहिजे, मन मोठे करायला पाहिजे. बाबा म्हणतात पहिले मुलांची हिंमत, मग बापाची मदत मिळते. हिम्मत दे बच्चे तर मददे बाबा खुदा. बाबा म्हणतात पहिले मुलांची हिंमत, मग बाबाची मदत मिळते. मनाचा गोंधळ उडाला तर निर्णय शक्ती पाहिजे. आणि जेव्हा बापाकडे मन असेल तेव्हाच निर्णय शक्ती कार्य करीन. ज्यांचा बापावर निश्चय आहे, जे बापाचे सोबती आहेत, जे खरे आहेत, कोणत्याही परिस्थितीत बाबा त्यांना वरणपोळी खाऊ घालतील. म्हणजेच सच्चे दिल पर साहेब राजी. बाबा म्हणतात जगामध्ये अनेक आत्म्यांमध्ये खूप टेन्शन आहे, त्यांच्यात हिंमत कमी आहे. तुम्ही मुलं मास्टर सर्वशक्तिमान त्यांना हिंमत द्या, मग ते पुढे येतील. जगात जशी कोणाला पाय नसतात तर नकली पायाचा आधार देतात, तशी त्यांना हिंमत द्या. ओम शांती.